अरे वाटी शिदीला विचार.
धागा कुठे इथं नाहीये?
तीर्थ टेबल घे बारका तीर्थ.
त्याच्यात असेल ना?
टेबल घे तिकडे बसायला.
मामी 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 आतमध्ये टेबल आहे का बघ ना ग.
संध्याकाळ घाई नको, काय असेल ते सगळं काढून ठेवू समोर, म्हणजे पटापट हे करता येईल. आता तर खरं मुहूर्तच आहे, मग संध्याकाळी काय आहे ते खेळायचंय म्हणून आहे, त्याचं काय एवढं हे नाही.
कॉटनच्या धाग्याचं बनवलं ना रवली.
तेच ना, त्याचं काय एवढं हे अं, मनावर नाही घ्यायचं.
हे काय ते आहे, थांबा काका, हे हे जरा द्या.
हे काय आहे?
झाले का हो? बस बस बस, तेवढंच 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 बस.
जाडसर ठेवा.
बस झाले ना?
ए ए त्या ह्याला ना सोडू नका रे विराजला, नाही तर परत त्याला नाही नाही दे त्याला, ते बसवा एका जागी, नाही तर जाईल.
बरोबर खेळ.
त्याला सोडू नका रे, त्याला कळणार नाही कुठे जायचं.
बाहेरचं जागेचं काम.
मला त्याच्या पप्पाला टॅबलावर नाही. ए, चेहरा, तू पण टेबलावर ठेवला.
काय नाही हो, मी बॅगेत टाकलंय.
मोबाईल. बॅगेत टाकायला.
अंकिताकडे अंकिताकडे दिलंय.
मी उचलला टाकला तुझ्या बॅगेत.
आता जागेवर जाताय ना, तर गावाला जाऊन जेव्हा तोडको गावदेवीचं वगैरे काय असेल तर तिकडे जायचं.
हे आहे ना बांधून ठेवायचं आणि कोण निघेल ना तसं ते पटकन सोडून यायचं.
तुम्ही जाणार. हे जातील पुष्कळ.
काय
पण दिलंय ना ते काय.
फक्त हे ठेवा.
लग्नाला आंघोळ घेऊनपर्यंत पाया पडायला लागेल ते. नीट घट्ट ठेवूया अण्णा.
आता तू बोलतेस, मगाचपासून तू बोलतेस.
नाही तर काय, नवरा नवरी पाया पडायला येतील देवाच्या. आपले देव आणलेत ना.
ती घेऊन यायची ना मग ती मुवमेंट होती ती.
हे बघ, इथं पिशवी आहे, याच्यात टाक.
माझ्याकडे नाहीये.
बाबू त्याच्यावर फक्त सुपारी दे आणि ते ठेवून ये, नारळ वगैरे नको.
ते सोनी मावशीकडे पण नाही.
आई बाबांचे नारळ लावून ठेवले. तुमच्या तुमच्या नारळ ठेवलंय ना, मग फक्त हेच अं, जाऊ दे.
तेल टाकलं.
तिला सांगितलं मी.
आहे ना? काय ग, नारळ आहे ना आई बाबांच्या नावाचे, मग हे ठेवायचं हं?
वर काढलेला आहे सगळा. फक्त हे इकडे ठेवायचे.
बंटीला बोलव ना.
बंटीला सांगते.
हा, बंटी ठेवून.
अगं ते तांदळाला काय हे बांध गजरा गजरा काय
ए, पिंकी, हे
हा? ना अजून काय इथं करायचं? फुलं फुलं ठेवायला लागतील ना?
नाही नाही नाही. फुलं नाही, फक्त पा- तांदूळ टाकावे लागतील. हा, ते न- हा बसेल ना हळदीला अ, तेव्हा त्याला तांदूळ टाकायला सांगा सगळ्याच्या.
फुलं.
फुलं नाही.
चेहरा पण घे, चेहरा.
तुला ना हे बघ, काय ग- काय दिसत नाही ते. तुला दिसतंय मी कशी बसते?
चांगलीच बसतेस.
दिवा आतमध्ये ठेवायचा आहे.
कोणता?
अरे.
कार्याची विधी पूर्ण होते.
हा कशाला हवाय मग?
सिद्धी हो, दोन मिनिटं घे.
मुलाच्या लग्नासाठी जे देवाचे कुलदेवाचे उलटे काढलेले आहेत त्याचे दाखवले ह्या पद्धतीने काढलेले आहेत.
जोरात बोला.
देव गावचे देव, घरचे देव, कुलस्वामीचे देव आणलेले आहेत, त्याचे उलटे काढून ठेवलेले आहेत. प्रत्येकी त्यांनी नारळ दिलेला आहे हा? आणि त्याचा मान दिलेला आहे.
काय आपण माणूस
बसताना. अरे अरे अरे.
ए, तिथे त्यांना जागा द्या.
सिद्धा कुठे गेला?
ए, अन्वी कुठे आहे?
माझे दोन आहेत.
अरे ते सरकव ना त्यांना ते.
राहू दे,
काय कामाचं नाही.
आणि नंतर मध्ये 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 मध्ये
दोन लागतात.
आणि नंतर मग त्याला पाहिजे तर
हे परत एकदा करा तांदूळ.
ए अर्णव, तुझी टोपी दे सचिन मामाला लगेच.
चेहरे नाही दिसत. थांब थांब, फोटो काढतो.
केलं ना.
पुढून जाणार, त्या खालनं जाणार, फेसिंग आहे त्यांची.
फोटो काढतोय, पुढे उभे राहा.
काढला फोटो.
नाही काढताय.
दोन काय?
अजून एक पाठव.
ते दोघं जण.
ते आता नाही.
हे दोघं कशाला आता?
मामाला हात पाठव.
मामा ये लवकर. माझ्या जाऊन वरती. ये.
तुम्ही या ना सर.
नाही, मामाला बोलवणार आहे. जा कसं मागे. ए, ए, योगा, जा मागे.
हे उठा ना.
सगळे मिळून, सगळे मिळून.
Side side side.
ए, आईला- आई,
मध्ये दोघांच्या.
थांब रे, थांब, दोन मिनिटं. ए, इकडे.
इकडे.
जरा. ये गं, ए, दो- ए, दोघांच्या बाहेर पड.
आम्हाला लागा.
पडलो पडलो मामा, उद्या उद्या हे दहा ते बारा कुठे जायचं नाही. माझ्या पाठीमागे राहा.
ए नलिनी.
हे
हा, बरोबर.
गाभाऱ्यात गर्दी करू नका, चला एक एक करून दर्शन घेऊन बाहेर पडायचं.
काय त्याला हात ठेवायला सांगितले. तळवा तळवा.
हे गाभारे गर्दी नाही करायची, गाभारे गर्दी नका करू.
लांबून दर्शन घ्या.
लांबून एक एक करून.
रांगेत.
पैसे पेटीत नका टाकू.
दक्षिणा टाका, दक्षिणा.
हा बघ आता आता
दानपेटी दक्षिणा टाका.
हा बरोबर.
तिथेच उभा राहा.
इथे ना गालाला लाव.
गाभाऱ्यात गर्दी करू नका, चला एक एक करून दर्शन घेऊन बाहेर पडायचं.
तीन गेले.
चार वर तीन. हो, आपण
अंकिता ते एकत्र कर. हा बरोबर. टोपी ठेव.
अगं लूज लागली का? वर होते का वर? अशी वर जाते का?
पण गालाला लावू ना.
लावू दे, लावू दे.
लावू दे, चल चल असू दे.
याच्या पण लाव.
त्याच्या पण लाव, त्याला मी
त्याचा पण लावून टाक.
पांडुरंग
एक तुला क्लिप्स घेऊ की
तुझा पण लग्न लावताय.
ह्याच्यावर पण लावू
चला सुरुवात करा.
चला. मला नाही
मेक मेक काका बोल.
हो. आणि हा असा गेला चिरागनी काढली.
अर्जुन नाही.
हॅलो हॅलो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हळद कुंकू लावून ठेवा, कनवरा उखली, कनवरा उखली. हळद कुंकू लावून ठेवा, कनवरा उखली, कनवरा उखली. नवरीला बांधली आंब्याची डोलली, आंब्याची डोलली. नौकलीला बांधली आंब्याची डोलली, आंब्याची डोलली. नवऱ्याला बांधली आंब्याची तोरली, आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी. न मोयाला बैसला नवरा, मोयाला बैसला नवरा, बालाला उपास आले. हळद हल्दीला लाडू की वहिनी लावते गो आज हल्दीला.
हळदीला
हळद लाडू की वहिनी हल्दीला.
हल्दी लावते हल्दीला.
सुशांतला बोल.
लाडू
हल्दी हल्दीला कशी लावते?
हळद लाविते सुशांत.
हा.
हळद लाविते. भाऊ झाला दिरूस म्हणून मोठा.
दोन सगळ्यांची दोन सगळ्यांची दोन आहे.
दोन करोड रे मम्म्या. त्याच्या वर नाही जाऊ शकत.
अरे बेस्ट प्राइस दोन करोड आहे सगळ्यांची, जे आता पाच सहा मेन लोक.
त्याची बेस दोन करोड, तू वीस बोलला. दोन तीन मिनिटं बंद कर.
आता सगळ्यांनी घ्या.
दोन मिनिटानंतर लाव.
पाच झाल्या की मग सगळ्यांनी घ्या.
अर्णवच्या तोंडाला नीट लावलं.
पाच झाल्या की मग सगळ्यांनी.
तिथे व्हिडिओ कसं पकडतो कॅमेरा घेऊन.
झाली करवली.
हे अर्णवला लावा जरा.
भावाचे बहीण झाली करवली, लाडू के भावाचे लग्न, लाडू की बहीण करवली गो झाली आज लाडू के
हे बहीण करवली.
न भावाचे मांडवान मिरवते आवडी करवली लाडू की. भावाचे मांडवान मिरवते करवली लाडू की बहीण ती. न भावाचे मांडवान करवली आज मिरवते हो. लाडूक्या बहिणीला, लाडूक्या बहिणीला मांडवान.
असं कर ना. झूम कर जरा, झूम.
मम्मीला घे.
लाडू की मामी झाली आज भाच्याचे लग्न. लाडू की मामी.
मम्मी तू उठेपर्यंत
लग्न झालं. तू लावून घे.
अरे ये मामा, ये मामा तुझे भाच्याचे हळदीला. ये मामा, ये मामा तुझे भाच्याचे हळदीला. मामा आयलंड, मामी आयलंड त्यांचे दुधाशी पाय धवा. मामा आयलंड, मामी आयलंड त्यांचे दुधाशी पाय धवा. मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी. मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी. सखे भाच्याचे हळदीला, सखे भाच्याचे हळदीला, सखे भाच्याचे हळदीला न मामा बसलाय हळद लावायला. सखे भाच्याचे हळदीला न मामी बसली हळद लावायला.
ए, तू बघ ना.
जमेल तशी लाव.
एकदाच लाव.
हा, एकदाच लाव.
तुला जमेल तशी लाव बस.
मोठी मावशी मोठी ती मावशी आली हळदीचे दिसाला. मोठी ती मावशी आलं ती आज हळदीला. मोठी ती मावशी आलं
दाता.
बघ, बघ तिथं बघ. तिथं बघ. बघ, असं काय बघू नको, अशी बघू नको, फक्त असं नको.
मामा बोलायला बसा. बोललो ना मामा.
आशीर्वाद द्या.
आता
हळद नाही माझ्या, तो आता बघ काय करेल.
तो प्याला नका, हळद मार.
आता सुंदर मामीला संध्याकाळी भिजवणार.
सोन्याची धनी आत्या आली आज विटाव्याची. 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 लाडू के भाच्याला हळद लाविते, हळद लाविते. लाडू के भाच्याला हळद लाविते, हळद लाविते. लाडू क्या भाच्याला हळद लाविते गो हळद लाविते. लाडू क्या भाच्याला हळद लाविते, हळद लाविते.
टोकणा तिकडे जाणार होता.
बापू बापू दीदीला बोला.
उघडला आणि परत
ए शशी आत्या.
ब्लॅक डोळ्यावरच येतोय ना तो ब्लॅक.
दीदीला बोला.
सोयऱ्यांची धनी दुसरी आत्या आली ती, सोयऱ्यांची धनी दुसरी आत्या आली ती, लाडू के भाचन धाकटी बहीण आली ती आजो सोयऱ्यांची, धाकटी बहीण आली ती आजो सोयऱ्यांची, भाच्याला हळद लावी ते आज लावी ते, भाच्याला हळद लावी ते आज लावी ते.
फुल कॅमेरा वाईब येते बघ. भारी एक शॉर्ट क्लिप काढ भाई. फोन.
सगळे आहेत इकडे उभे आहेत सगळे.
दीदी.